नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. प्रत्येक घरात मुली का जन्म घेत नाहीत हाही प्रश्न तुमच्या मनात येतो का? तर याचे उत्तर श्रीकृष्णाने महाभारतात दिले आहे, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आजकाल आपण पाहतो की महिलांवरील अत्याचार वाढत असल्याच्या धक्कादायक बातम्या ऐकतो, पाहतो, ज्यामुळे महिलांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. आजही महिलांना घरापासून बाहेरपर्यंत प्रवास करणे असुरक्षित वाटतं. इतकेच नाही तर काही लोक असेही राक्षसी वृत्तीचे आहेत जे जन्मापूर्वीच मुलीची आईच्या उदरात हत्या करतात. महाभारतात सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने भ्रूण हत्या हे सर्वात मोठे पाप मानले आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक घरात मुली का जन्माला येत नाहीत? याबद्दल श्रीकृष्ण काय सांगतात, गरुड पुराणात काय म्हटलं आहे, हे सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कन्यारत्न कसे लाभते हे भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले आहे. हे देखील सत्य आहे की काही लोक अजूनही मुलींना ओझे मानतात. हिंदू धर्मात प्राचीन काळापासून मुलींना समान अधिकार दिलेले आहेत, पण ज्ञानाअभावी काही लोक मुलींना ओझे म्हणून पाहतात. पण त्यांना कदाचित माहीत नसेल की हिंदू धर्मात मुलींना लक्ष्मीचे रूप मानले जाते. आजही हिंदू लोक नवरात्रामध्ये मुलीची पूजा करतात. कन्यारत्न उगाचच मिळत नाही, याचे कारण भगवान श्रीकृष्णाने सविस्तरपणे सांगितले आहे, हे जाणून घेऊया. गरुड पुराणात एक कथा वर्णन केलेली आहे. या कथेत श्रीकृष्ण सांगतात की कोणत्या घरात मुलीचा जन्म होतो. कथेनुसार एके दिवशी अर्जुन आणि श्रीकृष्ण बसले होते. दोघेही जन्ममृत्यूबद्दल बोलत होते. त्याचवेळी अर्जुनने श्रीकृष्णाला विचारले की देवा, कोणत्या कर्मामुळे मातापिताला कन्यारत्न मिळते, म्हणजे देव मुलीच्या जन्मासाठी घराची निवड कशी करतात? तेव्हा श्रीकृष्ण हसत हसत म्हणतात, पार्थ, आज अचानक तुझ्या मनात हा प्रश्न कसा काय आला? अर्जुन म्हणतो, नारायण, मी विचार करत होतो की सर्व मुली लक्ष्मी असतात आणि देवी लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी येत नाही, म्हणूनच मी तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे. त्यावर श्रीकृष्ण म्हणतात, कोणत्या घरात मुलीचा जन्म होतो हे श्रीकृष्णाने सविस्तर सांगितले आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुन, कुणाच्या घरी मुलगा जन्माला आला तर ते त्याचे भाग्यच असते, पण कुणाच्या घरी मुलगी जन्माला आली तर ते त्याच्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. मुलं नशिबाने मिळतात तर मुली सौभाग्यानेच मिळतात. ज्या स्त्री पुरुषांनी आपल्या पूर्वीच्या जन्मात चांगली कर्म केली त्यांनाच मुलीचे पालक बनण्याचा बहुमान मिळतो. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, देव मुलीच्या जन्मासाठी असेच घरे निवडतो जे मुलीचा भार उचलू शकतील. देव जाणतात काही लोक धनी असूनही जे मुलीचा भार उचलू शकत नाही, तर काही लोक असेही आहेत जे गरीब असूनही आपल्या मुलींना मोठ्या प्रेमाने वाढू शकतात. मुलीसाठी चांगले पालक कोण असू शकतात हे विश्वाच्या निर्मात्याला आधीच माहीत असतं.
तुमच्याही घरी मुलगी आहे का? तर ते तुमच्यासाठी सौभाग्याचीच गोष्ट आहे. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.